आम्हाला आठ दिवसामध्ये मंजुरी पाहिजे. जर तुम्ही लाडली बहिणाच्या योजनेचे पैसे तुम्ही देऊ शकता तर तुम्ही रोडाची मंजुरी का नाही देऊ शकत? तुमच्या हातामध्ये आहे सगळं, तुमच्या हातात आहे सगळं, तुमच्या हातात काही करू शकता. आम्हाला पैसे नाही पाहिजे, आम्हाला रोड पाहिजे. स्वातंत्र्याला कितीतरी वर्ष झाली, पण आमच्या गावाला स्वातंत्र्य नाही मिळालं अजूनपर्यंत. होणार काही नाही आहे, माहित आहे का? हो, हो म्हणत आहे.
नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. काय दोष आहे बिचाऱ्यांच्या, मतदान केले म्हणून शासन प्रशासनावर भडकले धानोली येथील ग्रामस्थ. सालेकसा गोंदिया जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग सालेकसा तालुक्यातील धानोली येथील धानोली बामणी सालेकसा आमगाव तालुक्याला जोडणारा पुरातन काळापासून रस्ता बनलेला असून सूत्रान्वये असे माहिती मिळाली की सदर रस्ता चाळीस वर्षापासून बनलेलाच नाही. आमगाव देवरी विधानसभा स्थापनेला पंधरा वर्ष पूर्ण होऊन आतापर्यंत कोणत्याही पक्षाच्या आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य यांनी आजपर्यंत चाळीस वर्षे लोटून गेले तरी लक्ष वेधले नाही. ही खूप मोठी लाजिरवाणी बाब आहे. शासन प्रशासनाच्या निदर्शनास समस्या आणून देण्याकरिता व सर्वांगीण विकासाकरिता कोणत्याही प्रकारची जीवाची पर्वा न करता धानोली गावातील तरुण पिढीने विकासात्मक कामाकरिता पाऊल उचलले आहे आणि दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून बेमुदत आमरण उपोषण बसून आहेत. तर जाणून घेऊया आधी गावकरी नागरिकांची प्रतिक्रिया. धानोली ते बामणी रोड करिता पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ला तुम्ही आमरण उपोषणावर बसलेले आहेत, तर ते आपल्या कोणकोणत्या समस्या आहेत आणि कोणकोणत्या समस्यावर कोणकोणत्या पदाधिकाऱ्यांना आपल्याला व्हिजिट दिली आहे, त्या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना काय सांगणार आहे आपण?
अ, पाच सप्टेंबरपासून अ, धानोली बामणी रस्त्यासाठी इथे उपोषणाला बसलेले आहो. इथे जिल्हा परिषदचे सदस्य, आमदार साहेब यांनी व्हिजिट दिली, परंतु त्यांनी हे आमच्या लेवलचं काम नाही आहे, आमच्याजवळ निधी ना उपलब्ध नाही आहे असे म्हणून कोणताही आश्वासन न देता फक्त तुम्ही तुमचं आंदोलन सुरू ठेवा एवढे बोलून इथून निघून गेले.
आपल्या गावामध्ये आता ह्या उपोषणकर्त्याच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही बहिष्काराच्या रस्त्यावरही जाऊ शकतो, संपूर्ण गावकरी.
पण ज्या आमरण उपोषणावर ज्या मागण्या घेऊन आपण बसलेल्या आहेत त्या मागण्यांना घेऊन आजूबाजूच्या परिसरातील गावातील लोकही इथं आलेले आहेत, तर संपूर्ण परिसराचा आपण हे करणार का, विरोध करणार का?
पूर्ण गाव म्हणजे जसं आपला धानोली ग्रामपंचायत, दरबडा, बोदलबोडी, नानवा, घोणसी, पिपरटोला, मराठोला या भजेपार या ग्रामपंचायतीचा संपूर्ण आम्हाला बहिष्कार देण्याकरिता त्यांचं समर्थन आहे. आतापर्यंत जे आमचे जे जनप्रतिनिधी आले एकाही जनप्रतिनिधींना असा पक्का आश्वासन दिलेला नाही. आणि आजपर्यंत जे आम्हाला आता पासष्ट ते सत्तर वर्ष आमचं सत्याहत्तर वर्ष जे स्वतंत्र मिळाला, पण मला नाही वाटत की आमच्या धानोली गावाला स्वतंत्र मिळाली. आणि आम्हाला आजपर्यंत जे जेवढेही जनप्रतिनिधी मिळाले अंधारात ठेवण्याच्या कार्यक्रमामध्ये ठेवलेला आहे आम्हाला, आणि आश्वासन देऊ देऊ आजपर्यंत हे असे कार्यक्रम ठेवण्यात आले. म्हणून आज आमच्या युवा पिढींना सामोरे येऊन उपोषणाचा मार्ग निवडावा लागला.
बेमुदत आमरण उपोषणाला पाच दिवस झाले तरी धानोली गावावर सरकार व सरकारच्या लाडल्या सेवकांचाही दुर्लक्ष असल्यामुळे परिसरातील विकासात्मक काम खुंटले आहे. बेमुदत आमरण उपोषणाला सरपंच संघटना समर्थन दिलं आहे. तर जाणून घेऊया सरपंच संघटना जिल्हाध्यक्ष यांची प्रतिक्रिया.
एकीकडे आपला भारत देश महासत्ता बनवू अशा प्रकारे आपण सगळे लोक बोलतो, परंतु स्वातंत्र्याच्या सत्तर सत्याहत्तर वर्षानंतर साध्या रस्त्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागत असेल तर यापेक्षा मोठं दुर्दैव नाही आहे. त्यामुळं या रस्त्याच्या मागणीसाठी या गावातील युवक ज्याप्रमाणे या उपोषणाला बसलेले आहेत, खऱ्या अर्थानं मला वाटतं या धानोली गावामध्ये आज चूल पेटलेली नाही कोणत्याही घरामध्ये. किती मोठं दुर्दैव आहे की एक साध्या रस्त्यासाठी आपल्याला या ठिकाणी उपोषण करावं लागत आहे, शासनाकडे रस्त्याची मागणी करावी लागत आहे. जर रस्तेच व्यवस्थित नसतील, कारण रस्ता हा विकासाची वाहिनी म्हटलं जातं आणि या रस्त्यासाठी या गावकऱ्यांचाच नव्हे तर या परिसरातील अनेक गावकऱ्यांचा हा संघर्ष आहे आणि या यांच्या लढ्याला यश मिळ मिळावा यासाठी आम्ही अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं या ठिकाणी पाठिंबा घोषित करतो. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत भजेपारच्या वतीनं मी सरपंच या नात्यानं संपूर्ण भजेपार ग्रामवासियांकडून या आंदोलनाला पाठिंबा घोषित करतो आणि शासनाला एक विनंती करतो की या या क्षेत्रातील जे कोणी शेतकरी आहेत, विद्यार्थी आहेत, यांच्या या गंभीर समस्येकडे शासनानं तत्काळ लक्ष घालावं. या ठिकाणी अनेक नेते येतील, आश्वासन देऊन जातील. मला वाटते मी छोटासा होतो तेव्हापासून या रस्त्याची बिकट अवस्था मी पाहिलेली आहे. या म्हणजे या सत्याहत्तर वर्षामध्ये असंख्य रस्ते बनले असतील, पूल बनले असतील, मोठमोठाले ओव्हरब्रिज बनले असतील, परंतु या गावच्या शाळकरी मुलांना आमगावला जायला धड रस्ता नाही, साधी सायकल त्या रस्त्यानं जाऊ शकत नाही. किती मोठं दुर्दैव आहे. त्यामुळे शासनाने तत्काळ या रस्त्याची मागणी पूर्ण करावी एवढीच मी या ठिकाणी शासनाकडे विनंती करतो.
तर ह्या रस्त्यापासून शैक्षणिक मुलामुलींच्या खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, तर त्या नुकसान संदर्भात आपण काय बोलणार आहे?
निश्चितच शाळकरी विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी नुकसान होत आहे आणि आपण हा जो रस्ता शासन तयार करत नाही, खऱ्या अर्थानं या देशाचं भविष्य हे शासन बर्बाद करत आहे, कारण शिक्षणामध्ये देशाचं भविष्य दडलेलं आहे. रस्त्यामुळं विद्यार्थी समजा शाळेमध्ये गेले नाही तर उद्याचं भविष्य आपल्या देशाचा धोक्यात येणार आहे, या गावाचं भविष्य धोक्यात येणार आहे. त्याच्यामुळे या रस्त्याला बनवणे अतिशय आवश्यक आहे.
अशा प्रकारे सरकारच्या निदर्शनास समस्या आणून देण्याकरिता परिसरातील ग्रामस्थ भडकले होते व त्यांना विनंतीही केली की रस्ता लवकरात लवकर मंजुरी प्रदान करण्यात यावा म्हणून. तर मित्रांनो, तिसऱ्या भागात दाखवू माजी आमदार भेरसिंग नागपुरे व माजी आमदार संजय पुराम अमोर समोर व गावकऱ्यांच्या समोर काय म्हटले व गावकरी कसे भडकले. तिसरा भाग बघण्याआधी आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. बातमी संकलन तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.